माहेरहून सोने पैशांची मागणी, पत्नीचा शारीरिक मानसिक छळ केल्याप्रकरणी पतीवर गुन्हा दाखल. नांदवून घेण्यास नकार देत माहेरहून सोने व पैशांची मागणी करून पत्नीचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी पतीविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर सदाशिव पाटील, राहणार इचलकरंजी असे आरोपी पतीचे नाव असून या प्रकरणी पत्नी पूजा सागर पाटील यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार पूजा व सागर यांचा विवाह 2023 साली झाला आहे. विवाहानंतर किरकोळ कारणावरून सागर हा पत्नी पूजा हिच्याशी वारंवार वाद घालत शिवीगाळ व मारहाण करत होता. तसेच तिला उपाशी ठेवणे, सासरी नांदवून घेण्यास नकार देणे अशा प्रकारे छळ केल्याचा आरोप करण्यात आला आहे. यासोबतच माहेरहून सोने व पैसे घेऊन यावेत यासाठी सातत्याने तगादा लावून मानसिक दबाव टाकत असल्याचेही फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या सातत्याने होणाऱ्या छळामुळे त्रस्त झालेल्या पत्नीने अखेर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी संबंधित पतीविरुद्ध गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.